महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका दोन हजार चोवीसचे निकाल लागले असून महायुतीला या निवडणुकीत मोठे बहुमत मिळाले. भाजपा या निवडणुकीत सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आला असून भाजपाला एकट्याला एकशे बत्तीस जागा मिळाल्या तर महायुतीला दोनशे छत्तीस जागा मिळाल्या. महाराष्ट्रात एकोणीसशे बहात्तर नंतर एखाद्या पक्षाला इतके मोठे यश मिळाले ते महायुतीलाच. महायुतीला मिळालेल्या या मतामागे लाडकी बहीण योजनेचा मोठा हात असल्याचे बोलले जात आहे. महिलांचे मतदान महायुतीला मिळालेल्या मागे ही योजना कारणीभूत ठरली. महायुतीने आपल्याला निवडून आणले तर या योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम एकवीसशे रुपये करणार असल्याचे वचन दिले होते. त्यामुळे आता ही योजना सुरू ठेवणे सरकारला बंधनकारक ठरणार आहे. महाराष्ट्रात मध्य प्रदेशच्या धर्तीवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मंजूर केली होती. या योजनेनुसार महाराष्ट्रातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना महिन्याला पंधराशे रुपये थेट बँक खात्यात देण्याची घोषणा केली होती आणि त्यानुसार चार हप्ते या योजनेअंतर्गत दोन कोटीहून अधिक महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. त्यामुळे महिलांनी मोठ्या प्रमाणात मतदान केल्याचे बोलले जात आहे. राज्यातील महिलांना या योजनेत आता एकवीसशे रुपये देण्याचे वचन महायुतीला पाळावे लागणार आहे. महायुतीने आपल्या लाडकी बहीण योजनेचा प्रचार करताना विरोधकांना कचाटत पकडले. विरोधक या योजनेसाठी पैसे कुठून आणणार आहात असे सवाल करीत आहेत. या योजनेच्या विरोधात विरोधक कोर्टात गेले होते, परंतु तेथेही योजना बंद करण्याचे त्यांचे मनसुबे कोर्टाने उधळून लावल्याचे महायुतीच्या नेत्यांनी प्रचारात सांगितले. तसेच विरोधक आम्हाला विचारत आहेत पैसे कुठून येणार आणि स्वतःची योजना देखील जाहीर करीत आहेत, मग त्यासाठी पैसे कुठून आणणार असा सवाल जाहीर सभेमधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले होते. तसेच महायुती जर सरकारमध्ये आली नाही तर ही योजना बंद होईल असे बिंबवण्यात महायुती यशस्वी झाल्याचे मिळालेल्या मतदानावरून वाटत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पंचेचाळीस हजार कोटींची तरतूद केल्याचे म्हटले जात होते. त्यासाठी इतर खात्यातील निधीत कपात केल्याचे देखील म्हटले जात होते. आता लाडकी बहीण योजनेत राज्य सरकारला दिलेल्या वचनानुसार वाढ करावी लागणार आहे. त्यानुसार एकवीसशे रुपये दर महिन्याला द्यावे लागणार आहेत.
तसेच वेळोवेळी या रकमेत देखील वाढ करावी लागणार आहे. ही योजनेला लागू करताना कोणत्याही अटी ठेवण्यात आलेल्या नव्हत्या. केवळ महिला असणे हीच अट राहिली होती. आता मात्र ही योजना पुढे चालू ठेवण्यासाठी सरकारला पुन्हा सर्व कागदपत्रांची छाननी करणे योग्य वाटत आहे. योग्य पात्र उमेदवाराला पैसे मिळतील तशी तजवीज करण्याची शक्यता आहे. त्यामुळे या लाभार्थी महिलांची संख्या कमी होण्याची शक्यता आहे. यावर सरकार आता काय पावले उचलते ते पाहावे लागणार आहे. या योजनेतील लाभार्थी कमी झाले तर विरोधक देखील सरकारवर टीका करण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणालाही नाराज न करता सरकार या संकटातून कसा मार्ग काढते हे आता पाहावे लागणार आहे. एकीकडे मतदारांना आकर्षित करणाऱ्या घोषणांवर निवडणुकांचे विजय जर निश्चित होऊ लागले तर राजकीय पक्षांना मतदारांना दरवेळी लालूच दाखवणाऱ्या योजनांवर जनतेचा पैसा खर्च करावा लागणार असल्याची भीती अर्थतज्ज्ञांनी व्यक्त केली. महाराष्ट्राची आर्थिक स्थिती बरोबर नसल्याने अशा योजनांचा भार राज्याच्या तिरो तिजोरीवर पडणार असल्याचे म्हटले जात आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद करताना इतर खात्याचा निधी वळवण्यात आल्याचे म्हटले जात आहे. अलीकडे भारताचे नियंत्रक आणि महालेखापाल परीक्षक म्हणजेच कॅग राज्याची आर्थिक स्थिती नाजूक असल्याचे म्हटले होते. साल दोन हजार तीसपर्यंत महाराष्ट्राला दोन पूर्णांक त्र्याहत्तर लाख कोटी रुपयांचे कर्ज फेडावे लागणार आहे. त्यासाठी तिजोरीवर भार पडणार आहे. त्याचा खर्च भागवण्यासाठी राज्याला उत्पन्न वाढवण्याचा सल्ला कॅगने आपल्या अहवालात दिलेला आहे. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना आणि संभाव्य शेतकरी कर्जमुक्ती आणि वीज माफी योजना यामुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा भार येणार असल्याचे म्हटले जात आहे. राज्यातील लोकप्रिय योजनांसाठी पैसा उभारण्यासाठी राज्य सरकारकडे केवळ मद्य आणि पेट्रोलियम पदार्थावर कर आकारण्याचा अधिकार आहे. पूर्वी अप्रत्यक्षरित्या कर आकारण्याचा अधिकार राज्य सरकारला होता, परंतु जी एस टी नंतर आता हा अधिकार राज्याला राहिला नाही. त्यामुळे राज्य सरकारला पैसा उभा करण्यास मर्यादा असल्याचे आर्थिक तज्ज्ञांनी म्हटले आहे. ही सर्व परिस्थिती बघता राज्य सरकारसमोर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे मोठे आव्हान उभे राहत आहे. आता दर महिन्याला पंचेचाळीस हजार कोटी रुपये कुठून उपलब्ध करावे असा राज्य सरकारसमोर मोठा प्रश्न पडला आहे. असे असताना दिलेल्या वचनाप्रमाणे लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये देणे शक्यच नसल्याचे आर्थिक जाणकारांचे म्हणणे आहे. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.